हा, पाच
शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट दिसतोय हा दिसतोय आपला प्लांटेशन आहे फुले ऊस तेरा शून्य शून्य सातचं आणि लागवड आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीची एक डोळा पद्धतीनं जे आहे ते हा लागवड केलेला. एकदम गार चिटलेले रानं होते. सतत मागचा महिना आपण पाहिला असेल की पाऊस सतत चालू होता आणि त्याच्यामुळं काय झालं की या ठिकाणी जे आहे ते काही प्रमाणामध्ये शेतामध्ये पाणी साचून तुटाळ झालेली. आता ह्या पॅचमध्ये जर पुढं जर बघितलं आपण, जिथं रान असं खाली पाणी साचून राहणार आहे त्या भागामध्ये पाणी साचून जे आहे ते तुटाळ जास्त राहिली झालेली होती. म्हणून ह्यांनी काय केलेलं आहे, अशा पद्धतीनं जे आहे ते हे रोप लागवड जे आहे ते केलेली आहे. तर हे रोप लागवड केल्याच्या नंतर आपल्याला जसं इथं पण हे रोप लागवड केलेली आहे प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय, ते रोप लागवड केल्याच्या नंतर हलकं पाणी जे आहे ते आपण तिथं देणं गरजेचं आहे. खाली ओलावा चांगला जरी असला, रोप लागवड केल्याच्या ठिकाणी आपण तिथं उकरलेलं असतं आणि त्या ठिकाणी जे आहे ते आपण जे आहे ते प्रॉपर ओलावा राहणं गरजेचं असल्या कारणानं आपण एक मुळीपर्यंत ओलावा गेला पाहिजे अशा दृष्टीने जे आहे ते एक तासभर तरी किमान तास दोन तास समजा जे आहे ते आपण तिथल्या आपल्या जमिनीचा <clears throat> ओलाव्याचं प्रमाण पाहून जे आहे ते किमान अशा पद्धतीनं स्प्रिंकलर जे आहे ते लावणं गरजेचं आहे. हा एक विषय. रोप लागवड केल्याच्या नंतर तात्काळ जे आहे पाणी देऊन आपण जे आहे ते एक आळवणी जे आहे ते आपण व्यवस्थितरित्या करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये क्लोरोपायफॉस नावाचं जे काही कीटकनाशक आहे वीस टक्क्यातलं, तर किमान साडेतीनशे ते चारशे मिली आपण तीनशे लिटर पाण्यामध्ये आपण घेऊन व्यवस्थित कालवायचं आहे. सोबत आपल्या मार्केटमध्ये बारा टक्क्यातलं ह्युमिक ॲसिड भेटतं, तर ते एकरी एक एक एकर क्षेत्रासाठी जे आहे ते आपण एक लिटर ते घ्यावं. आणि फुटवे वाढीसाठी समाधानकारक वाढीच्या अनुषंगानं मुळांची डेव्हलपमेंट चांगली होण्याच्या अनुषंगानं जे आहे ते आपण बारा एकसष्ट हे जे खत आहे तर ते दोन किलो जे आहे ते आपण घ्यावं आणि व्यवस्थित हे सगळे एकत्रित द्रावण जे आहे ते कालवून जे आहे ते आपण तीनशे लिटर पाण्यातून जे आहे ते ह्याची आळवणी जी आहे ते म्हणजे फवाऱ्याचं पुढचं नोजल काढून प्रति झाड एक पन्नास ते हार्डली एक सत्तर मिलीपर्यंत जे आहे ते प्रत्येक झाडाला जे आहे ते आपण आळवणी जर केली तर ह्याचा निश्चित आपल्याला पुढं फुटवे वाढीसाठी, रोप व्यवस्थित चिटकण्यासाठी, मुळ्यांची वाढ होण्यासाठी जे आहे ते तिथं फायदा जो आहे तो आपल्याला होणार आहे. आता सद्यस्थितीत जी काही निरीक्षणं घेतलेत तर अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव जो आहे तो दिसतोय. अशा पद्धतीनं बऱ्याच ठिकाणी जे आहे ते तिथं हे पानं खाल्लेले जे आहे ते दिसत आहेत. तर अशा ठिकाणी म्हणजे पुढं प्रादुर्भाव जे आहे ते पाहून आपण नंतर जे आहे ते मग फवारणीचा जो आहे तो त्या त्यावेळेस आपण सल्ला जो आहे तो देणार आहे. फार काही असं सगळीकडेच ते दिसत नाही, कुठंतरी एखाद्या झाडाला जे आहे ते असं हे चाटल्यासारखं जे आहे ते हे दिसत आहे.